मित्रो नमस्कार. मी मागे एकदा माझ्या फेसबुक पेजवर आणि ट्विटर हँडलवर स्पष्टपणे लिहिलं होतं की महाराष्ट्रात प्रत्येक राजकीय पक्षाला हवे हवेसे वाटणारे काही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आहेत, जे मागच्या दोन निवडणुका म्हणजे लोकसभेची आणि विधानसभेची आणि त्याच्याही कित्येक महिने कित्येक वर्ष आधीपासून लाखो रुपयांमध्ये खेळत आहेत. काही जण तर अक्षरशः त्या पैशांच्या राशीमध्ये लोळत आहेत. त्यातल्या त्यात या राजकारण्यांचा एक गोड गैरसमज झालेला आहे, कारण हे जे पैसे उधळणारे जे लोक आहेत ना या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्सवर, त्यातल्या काही लोकांचा असा गोड गैरसमज आहे की ट्विटर, ज्याला आता आपण एक्स म्हणतो, त्या एक्स हँडलवरून जे काही ज्ञान पाजळलं जातं ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतं, किंवा या ट्विटरवरचे इन्फ्लुएन्सर्स म्हणजे हे जरा जास्त शहाणे, म्हणजे त्यांचा I Q, intellectual level ही थोडी वरची. प्रत्यक्षात सर्वसामान्यांसाठी सोपा मार्ग जो आहे या सगळ्या गोष्टी समजण्याच्या उमजण्याचा, तो सध्या यूट्यूबवर राजकीय विचार ऐकणं आणि त्या विचारांवर आपलं मत बनवणं हा आहे. आकडेवारीत द्यायची तर सर्वाधिक रीच हा यूट्यूबचा असतो, यूट्यूबवरच्या व्हिडिओचा असतो आणि जो सगळ्याच वर्गातल्या लोकांचा सहभाग असलेला असा असतो. कुणाच्याही खिशात मोबाईल आहे आणि सहज जाता येता त्यावर जे काही राजकीय विश्लेषण विवेचन येतं ते बघून माणूस समजू लागला आहे राजकारण. तर ट्विटर वापरणं किंबहुना आपलं एखादं ट्विटर हँडल असावं आणि त्यावर व्यक्त व्हावं असं कुठल्याही सामान्य माणसाला वाटत नाही. त्याचं फेसबुक असतं, इन्स्टा असतं, गेला बाजार तो यूट्यूबवरती एखादं चॅनल उघडून ठेवलेलं का गुगल ज्याचा जीमेल अकाउंट आहे त्याचं by default YouTube channel create झालेलं असतं. पण ट्विट करणं, कोणाला तरी टॅग करणं हे फार फार तर रेल्वे, एअरलाईन्स, गाड्या लेट झाल्या, फ्लाईट लेट होती किंवा शासकीय यंत्रणा आणि इतर सेवांच्या तक्रारीसाठींचं मोठं उपयुक्त माध्यम समजलं जायचं. पण अलीकडे ट्विटरचा वापर राजकीय ज्ञान पाजळण्यासाठी होतो आहे. ट्विटरवर काही गँगचा उदय झाला आहे त्यासाठी, आणि मॅन्युप्युलेटेड म्हणजे कृत्रिमरित्या वाढवलेले व्ह्यूज, लाईक्स, रिट्वीट्स या माध्यमातून या गँगचे जे म्होरके असतात ते स्वतःला राजकारणाच्या सेक्रेड गेम्समधले गणेश गायतोंडे समजू लागले. कभी कभी लगता है अपुनीच भगवान वाले. आता हे छोटुकले भगवान जे असतात गल्लीबोळात ते प्रचंड झाले, प्रचंड नाही उदंड झाले, इतुके झाले की राजकीय पक्षांच्या सोशल मीडिया प्रमुखांना यांना डावलता येणं दुरापास्त झालं आहे. आदरणीय भाऊ तोरसेकर हे राजकीय विश्लेषणातला मापदंड समजले जातात. त्यांच्याबद्दल हा एक परसेप्शन किंवा हा समज निर्माण होण्यासाठी त्यांनी जी काही दोन तीन भाकीतं केली होती, आकडेवाऱ्या दिल्या होत्या, त्या दोन हजार चौदाला आणि दोन हजार एकोणीसला देखील खऱ्या ठरलेल्या आहेत. त्या भाऊंना जेवढं हे राजकारणी पुसत नाहीत तेवढं या ट्विटर गँगचं वजन जास्त आहे. भाऊंना जो मान सन्मान मिळतो तो त्यांच्या व्रतस्थ पत्रकारितेमुळे मिळतो. आता त्यांच्याच पावलांनी तयार झालेल्या मळवाट्यावर चालणाऱ्या मला किंवा सुशील अनय आबा असे जे आमची ज्यांना लष्कर देवेंद्र वगैरे म्हटलं जातं, पण गंमत अशी आहे की आम्हाला अद्याप आमच्या त्या सो कॉल्ड लष्कर प्रमुखाची प्रत्यक्ष भेट देखील मिळाली नाही आहे. तर असो, तो भाग वेगळा आहे. इथंही मॅन्युप्युलेशनचाच बोलबाला आहे. कोण कुणाच्या जवळ आहे, कोण कुणासाठी काम करतो याच्या चर्चा ज्या आहेत त्या जास्त होतात इथं. तर या बहुचर्चित ट्विटर गँगच्या ट्विटची चर्चा जोरात होते, कारण ती मॅन्युप्युलेशन घडवून मॅन्युप्युलेशननी घडवून आणली जाते. अशाच एका ट्विटवरून मागच्या दोन दिवसात जोरदार वादळं निर्माण झालेली आहेत महाराष्ट्राच्या राजकारणात. सोशल मीडियावर मीम्स फिरतायत, पोस्ट आणि कमेंटचा खच पडलाय, कारण हे ट्विट केलं होतं समित ठक्कर नावाच्या एका सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरनं. समित ठक्कर हे नाव तसं या एक्सवाल्यांच्या बा भाऊगर्दीमध्ये विश्वासार्ह मानलं जातं. या समित ठक्करला एका ट्विटवरून महाविकास आघाडीनं तुरुंगात देखील धाडलं होतं. या एकंदर पार्श्वभूमीवर समित ठक्करचं परवाचं हे ट्विट चर्चेला तोंड फोडून गेलंय. स्क्रीनवर ते ट्विट दाखवतोय, वाचा. shivsena उबाठा गटाच्या खासदार प्रवक्त्या priyanka chaturvedi यांच्याबाबतचं हे ट्विट होतं. चतुर्वेदीबाई या गेले काही दिवस आपल्या भवितव्याबाबत अगदी गंभीरपणे विचार करतायत करत होत्या आणि त्यांना आपलं पुढच्या अकरा महिन्यानंतरचं जे भवितव्य दिसत होतं किंवा दिसतंय ते पाहून त्या निश्चितच अस्वस्थ झालेल्या होत्या. नेमका प्रकार काय आहे मागच्या दोन तीन दिवसातल्या अनेक व्हिडिओंमधून तुम्हाला उमजलेलं असेलच, पण या ट्विट मागचा आशय स्पष्ट आहे की उबाठा सेनेला विधानसभेला मिळालेल्या वीस जागा आणि त्यांच्या मित्रपक्षांकडून त्यांना आगामी काळात दिला जाणारा नारळ लक्षात घेता, म्हणजे उबाठांच्या मित्रपक्षांकडून त्यांना इंडिया आघाडी ठेवायचं की नाही ठेवायचं, एकत्र आघाडी म्हणून काम करायचं की नाही, महाविकास आघाडी महाराष्ट्रातली ती असेल की नाही, हे सगळं जर नीट जोखलं तर नारळ नक्कीच आहे. ते पाहता राज्यसभेवर खासदार म्हणून जाण्याचा मार्ग या बाईंचा जवळपास खुंटलेला आहे. दोन हजार पंचवीसच्या एप्रिल महिन्यात चतुर्वेदी बाईंची टर्म संपते खासदारकीची. तोवर असा कुठला चमत्कार घडणार आहे की उबाठा गटाकडे आपला किमान एक तरी खासदार राज्यसभेत पाठवता येईल इतके आमदार जमा होतील? कुठला पक्ष फुटेल? या प्रश्नाला आज या क्षणी जे उत्तर आपल्यासमोर येतं ते नाही असं उत्तर आहे. साडेतीन जिल्ह्याचे जाणते नेते म्हणवले जाणाऱ्या शरद पवारांसकट भांडूप नवसागर फॅक्टरीचे चालक मालक संचालक संजय राजाराम राऊत यांची ही टर्म दोन हजार सव्वीस साली संपणार आहे. त्यांनाही आता पुनरागमनाची कुठलीच आशा उरलेली नाही आहे. पण ते आता आपला आताचा पक्ष बदलून जाऊन जाऊन जाणार तरी कुठे? ते तर फसलेले आहेतच, पण आता ते संपलेले देखील आहेत. पवारांचं वय झालं आहे, कदाचित ते स्वतःच आता राजकारणातून बाजूला होतील आणि विरंगुळा म्हणून म्हाताऱ्या बैलांचा बाजार बघायला जातील. आठवड्याचा बाजार असतो तो. राऊत यांच्या करामती पाहता त्यांना पुन्हा आर्थर रोड जेलची बराक नंबर तीन खुणावत असेल. स्वप्ना पाटकरांची केस ओपन झालेली आहेच. पण priyanka chaturvedi मॅडमचं काय, त्यांची तर उभी आपलं त्यांचं तर उभं आडवं करिअर बाकी आहे हो. या मॅडम राजकारणात आल्या तेव्हा यांच्यासाठी गांधी घराणं म्हणजे जीव की प्राण होतं. वरचेवर थायलंडला पळणाऱ्या युवराजांवर यांचा लय जीव. सतत या पप्पूसोबत दिसायच्या, पप्पू पुढे या मागे. पण हा दिल्लीवाला पप्पू म्हणजे काय, महाराष्ट्र का पप्पू थोडीच होता. त्या पप्पूचे छंद जरा वेगळेच आहेत, या पप्पूचे वेगळे आहेत. पण बाईंनी काँग्रेसमध्ये असतानाही तुफान परफॉर्मन्स दिला होता. त्यांचा एकही दिवस असा गेला नव्हता की ज्या दिवशी त्यांनी मोदींना, भाजपला, आर एस एसला शिव्या घातल्या नाहीत. एक काळ असाही होता की टी व्ही चॅनलचा पडदा या मॅडमच व्यापून असायच्या. भाजपला शिव्या देत असताना त्यांनी बऱ्याचदा भाजपच्या मित्रपक्षांनाही लेफ्ट राईट घेतलेलं आहे. त्यावेळी प्रियंकाजींनी uddhav thackeray और उसकी पार्टी जातीवादी पार्टी है असं विधान केल्याचं आजही चांगलं आठवतंय. पण काँग्रेस लगातार निवडणुकांमध्ये हरत गेली. पप्पू हा काही चप्पू चालवू शकत नाही आहे हे त्यांच्या लक्षात आलं. तेव्हा नेमकं महाराष्ट्रात एक वादळ आलं होतं. शिवसेनेनं भाजपचा हात सोडून शरद पवारांच्या मार्गदर्शनाखाली महाविकास आघाडीचा तो एकपात्री, माफ करा एक पात्री नाही, तीन अंकी प्रयोग करण्याचं ठरवलं आणि जातीवादी पार्टी के नेता uddhav thackeray हे आता प्रियंका चतुर्वेदींना प्रॉमिसिंग सी एम वाटू लागले. एवढंच नाही तर मातोश्रीवरच्या युवराजांची चॉईस लक्षात घेत त्यांनी आपले पुढचे सगळे डाव आखले. युवराजांच्या आईसाहेब उर्फ रश्मी वहिनी यांच्याशी त्यांनी जवळीक वाढवली. मातोश्रीवरच्या किचन कॅबिनेटमध्ये ज्या गप्पा दोन हजार वीस साली रंगत होत्या त्यात एक मुद्दा प्रियंका चतुर्वेदींनी मांडला होता, तो म्हणजे भारताच्या पंतप्रधान पदासाठीचा पुढचा योग्य चेहरा जो यू पी एचा किंवा होऊ घातलेल्या नव्या इंडिया आघाडीचा चेहरा असेल तो म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे.
बंगल्यावरच्या अष्टप्रधान मंडळांपैकी काही हुजऱ्यांनी या नव्या मोहिमेचं स्वागत केलं, प्रियंकाजींच्या या नव्या सूचनेचं स्वागत केलं आणि अशा कामी दिल्लीत आपली भूमिका हिंदी आणि इंग्रजीत सक्षमपणे मांडणारा प्रवक्ता कम लाजरान साजरा मुखडा हवा आहे हा विचार तिथूनच बळावत गेला. किचन कॅबिनेटमध्ये बसणारे ते बेडरूमचा दरवाजा नेमका कुठल्या दिशेला उघडणार हे ठरवणारे हे जे काही मोजके लोक मातोश्रीवर निर्माण झालेले आहेत त्यात प्रियंका चतुर्वेदींची भर पडली. आता त्या सुविद्य आहेत, हिंदी भाषी आहेत, काँग्रेसमध्ये बराच काळ घालवल्यामुळे उत्तर भारतीय लॉबीला त्या हँडल करू शकतात हा एक गोड गैरसमज त्यांनी उबाठांच्या मनात भरवला होता. त्यातून त्यांना चार एप्रिल दोन हजार वीसला राज्यसभेवर खासदार बनवून पाठवलं गेलं. ज्या बाईला काँग्रेसनं ना आमदार केलं ना खासदार, आपलं समर्पण व्यर्थ गेलं आहे हे कळल्यावर या बाई त्याच पक्षावर टीका करू लागल्या. आणि काय तर जिस पार्टी में महिला सन्मान नहीं वहाँ मुझे रहना नहीं असं म्हणत त्या बाहेर पडल्या. खरं तर जे काय घडलं होतं वाराणसीत, युवक काँग्रेसच्या काही छपरी तरुणांनी मॅडमची टवाळी केली होती, टर खेचली होती आणि त्या अपमानास्पद वागणुकीचा राग आल्यामुळं चतुर्वेदींनी पक्ष सोडला असं बोललं जातं आहे. पण प्रियंका चतुर्वेदींच्या अंगचटीला जाणारे, त्यांच्यावर शेरेबाजी करणारे कार्यकर्ते हे एका ज्येष्ठ काँग्रेसी नेत्याचे पिठ्ठू होते असं नंतर कळलं देखील. हा नेता हातात आपल्या उभ्या आयुष्यात आपल्या हातात कधी कधीही एकदाही बॅट न पकडता क्रिकेटमधल्या राजकारणातला एक मोठा सुरमा आहे. नाव घेत नाही इथं मी, एवढं वर्णन पुरेसं आहे तुम्हाला. त्या नेत्यानं सगळं नेपथ्य तयार करून दिलं आणि त्या पार्श्वभूमीवर बाईंनी मग आपला परफॉर्मन्स देत काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. बाईला मदत करायला कोण कोण पुढे येईल काही सांगता येत नाही ना. पण शिवसेनेत मात्र या बाईबद्दल अंतर्गत धुसफूस जोरदार होती. याच गटाच्या एका मोठ्या नेत्यानं मी चतुर्वेदींवर केलेला तो लंडनच्या थंडीतला बर्फ बर्फ खेळण्याचा व्हिडिओ बघून मला संपर्क साधला होता. अजून माल मसाला देतो म्हणाले होते, एक जोरदार व्हिडिओ करा. पण स्त्रीचं चारित्र्य आणि त्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणारे उद्योग करणं चुकीचं नाही का, हा प्रश्न त्यांना मी विचारला आणि तो विषय तिथेच संपवला होता. असो, नाही म्हणायला मी माझ्या त्या व्हिडिओमध्ये तो लंडनचा बर्फ बर्फ खेळू चलावाला व्हिडिओ, त्यात टीका केलीच होती priyanka chaturvediंवर, पण त्याला एक मर्यादा होती. आता ह्या नेत्यांनी ज्या काही गोष्टी मला दाखवल्या होत्या त्याच्यावरून जर मी सगळं केलं असतं तर ते महाभयंकर झालं असतं. त्यामुळं ते तिथंच थांबवणं गरजेचं होतं. असो, तर मित्र, प्रचंड महत्त्वाकांक्षी अशा काही बाया ह्या उत्तरेतून महाराष्ट्रात आलेल्या आहेत. त्यातली एखादी उबाठा सेनेत तर एखादी भाजपात देखील घुसलेली आहे. यांचं राजकीय ज्ञान, यांच्यातली मुत्सद्देगिरी आता हे सगळं शोधायला, मोजायला कुठली फुटपट्टी वापरायची हेच अद्याप कोणाला उमजलेलं नाही आहे. पण या बाया दोन्ही पक्षात टॉपला आहेत. मुद्दाम बाया म्हणतोय मी यांना, असू दे बापड्या, आपल्या बापाचं काय जाते नाही का. पण प्रियंका चतुर्वेदींचा मातोश्रीवरचा घरोबा हा स्वार्थ केंद्रित होता हे उघड व्हायला जास्त वेळ लागलेला नाही आहे. त्यांना शिवसेनेकडून मिळालेली खासदारकी आता अकरा महिन्यानंतर संपुष्टात येते आहे आणि पुन्हा उबाठा गट हा काय आपल्याला ती खासदारकी मिळवून देऊ शकत नाही. तर हे लक्षात आलेल्या प्रियंका मॅडम तातडीनं कामाला लागलेल्या आहेत असा संदेश समित ठक्करच्या ट्विटमधून गावभर पसरलेला आहे. दिल्लीत priyanka chaturvedi आणि प्रफुल्ल पटेल किती वेळा भेटले त्याचा तपशील तिथले लोकल पत्रकार सहज देऊ शकतात. आजची भेट पहिली भेट नव्हती. अनेकदा या भेटी कोणालाही कळणार नाहीत अशा पद्धतीनं अशा ठिकाणी होतात, त्याबद्दल आपण न बोललेलं बरं. बजेट सेशनपासूनच या बाई आपला पत्ता कुठं फिट होतोय का या एकाच आशेनं अख्खा बावन्न पत्त्यांचा कॅट पिसतायत. अगदी दक्षिणेतल्या एक दोन राजकीय पक्षांना दिल्लीत शोकेसवाला चेहरा हवा का याचीही चाचपणी झाली. पण आता महाराष्ट्रात झेंडा गाडलाय म्हटल्यावर त्यांनी महाराष्ट्रातल्याच मांजरीच्या गळ्यात घंटा बांधायचं ठरवलं होतं. प्रचंड ट्रोल होणार या भीतीनं त्यांनी भाजपच्या लॉन्ड्रीत जाणं टाळलं. एकनाथ शिंदेंच्या सेनेवर प्रचंड टीका केलेली आहे अगदी खालच्या भाषेत. त्यात खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे तर या बाईला नजरेसमोरही धरत नाहीत. आणि श्रीकांत शिंदेंचा शब्द शिवसेनेत काय वजनाचा असतो हे मी तुम्हाला सांगायला नको. मग उरले ते अजितदादा. दादांच्या एन सी पीतून आपल्याला राज्यसभेवर जाता येईल काय याबाबत त्यांची चाचपणी सुरू असावी असा अंदाज अनेकांनी कित्येक दिवस आधीच वर्तवला होता. पण समित ठक्करच्या बिग ब्रेकिंग ट्विटनं याला दुजोरा दिलाय. प्रियंकाजी पार्थ पवार आणि प्रफुल्ल पटेल यांना भेटल्या. त्यांनी आपल्याला एन सी पीत यायची इच्छा असल्याचं सांगितलं. पण त्याआधी त्यांनी एका मुलाखतीत पंतप्रधान नरेंद्र मोदींचं कौतुक करून आपण दलबदल करायला तयार आहोत याची चुणूक दाखवलेली आहे. कारण सध्या एन सी पी अजितदादा गट जो आहे तो एन डी एचा पार्ट आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली काम करतायत. त्यामुळे आता प्रफुल्ल पटेलांसकट सगळेच नरेंद्र मोदींचं कौतुक करतायत. बाळासाहेबांचं हिंदुत्व काय होतं हे ते संजय राऊतांना राज्यसभेत सांगतायत. हे सगळं लक्षात घेताना तुम्हाला आता मोदींची वाहवाही करणं गरजेचं आहे. मोदींवर टीका करून चालणार नाही. हे लक्षात आलेल्या बाईंनी आधी नेपथ्य व्यवस्थित पसरवायला, पार्श्वभूमी तयार करायला सुरुवात केलेली आहे. कारण कसं आहे, जिथे कुपन तिथे आपण, हा या बाईंचा स्वभाव आहे. राज्यसभा खासदाराला मिळणाऱ्या सुख सोयी सुविधांसाठी यांचा जीव तडफड करतोय. त्याला काय म्हणतात, प्रिव्हिलेजेस.
ज्या बाईला डॉक्टर आंबेडकरांना शिष्यवृत्ती कोणी दिली, त्यांचं उच्च शिक्षण कोणी केलं हे माहीत नाही. वर या बाई म्हणतात की हे असले प्रश्न विचारून तुम्ही काय क्विज शो खेळताय का? त्या बाईची लायकी तरी आहे का वरच्या मान्यवरांच्या सभागृहात बसण्याची? पण आपले लाचार आणि कातड्याचे व्यापारी राजकीय नेते उत्तम कातड्याला उत्तम भाव या न्यायानं अशाच कचकड्यांच्या बाहुल्यांना राज्यसभेवर पाठवणार आणि आपण फक्त गंमत पाहायची. तर मित्रो, काही मंडळी खुश होत आहेत की priyanka chaturvedi उबाठा गटाचं गंडाबंधन तोडून त्यांना गंडवून चालले आहेत. पण या बाई ज्या घरात जातील तिथं नंतर खासदार निवडून आणण्यासाठी लागणारे आमदारच उरत नाहीत असा लौकिक आहे या बाईंचा. हे चित्र बघा, खूपच बोलकं आहे. आता हे जे चित्र आहे त्याचा अर्थ किंवा याचं नरेशन मी काय देऊ, आमचे प्रेक्षक सुज्ञ आहेत. ती पाहताच बाला डोका चालू लागला. तुमचंही डोकं चालू लागलं असेल तर कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. मी तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.